हाय हॅलो नमस्कार सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आज मी माझ्या बहिणीकडे आलोय. तर आज जेवणासाठी आम्ही बनवणार आहोत पनीर चिल्ली, काळ्या घेवड्याचा मसाले भात आणि व्हेज. म्हणतो तुम्हाला मी काय काय करतोय ते.
आपण करणार आहोत सर्वांसाठी सर्वांच्या आवडीची नेहमीप्रमाणे जे आपण करत असतो ती पनीर चिल्ली रेसिपी. पाहूयात आपण. सुरुवातीला घेतले कॅप्सिकम, छोटे छोटे तुकडे करायचे कॅप्सिकमचे, जेणेकरून ते आपणा सर्व करण्यासाठी सुंदर होईल. त्यानंतर आपण करणार आहोत ओनियन, ओनियन कटिंग करणार आहोत. छोटे छोटे तुकडे करायचे, सुंदर असे आपण छोटे छोटे पीस तयार केलेले आहेत. आता ह्या रेसिपी आपण खास रुचकर आपण सर्वांसाठी बनवत असतो नेहमी, त्यामधून असा वेळ काढून थोडेसे रेसिपीचे आपण मला वाटतं छान असे सुरेख आपलं कॅप्सिकम कटिंग करून झालेले छोटे छोटे पीस आपण कटिंग करून घेतलेले आहेत. आता आपण ते एका बाउलमध्ये सर्व करणार आहोत, जेणेकरून आपल्याला कामात अडथळा येणार नाहीये. खूप अशी सुंदर आपण रेसिपी आज करणार आहोत. पनीर मोठी असे सर्वांनाच ती आवडत असते. आपण अशी अधूनमधून आपण ही रेसिपी करत असतो. त्याप्रमाणे आपला ओनियन कटिंग करून देखील झालेले आहे, ते देखील आपण एका बाउलमध्ये सर्व करून घ्यायचे, जेणेकरून आपल्याला सुंदर अशी रेसिपी चालू करता येईल. बाजारातून पनीर आणल्यानंतर आपण त्याला छानसं असं धुवून घेतो आपण. यानंतर आपण छानसं आपण चॉपरवर कटिंग करण्यासाठी घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला लागणारे पीस हे मीडियम साईजचे असावे, जेणेकरून आपली पनीर चिल्ली खूप सुंदर अशी होईल. प्रथमतः छोटे छोटे पीस आपण करणार आहोत पनीरचे. अशा प्रकारे आपण पनीर कटिंग करून घेणार आहोत. सुरेख असं सुंदर असं पीस पडले पाहिजेत, असे छान असे कट मारायचे आपण.
सर्वांच्या आवडीची अशी ही रेसिपी पनीर चिल्ली. खूप आपण मेहनत घेत आहोत. आपण सर्व पीस मीडियम साईज प्रमाणे आपण कटिंग करून घेतलेले आहे. आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये त्याला सर्व करू. छानसं असं कटिंग करून झालेलं आहे. शक्यतो आपण पनीर चिल्ली करताना जे पीसेस असतात ते थोडे मीडियम साईजचे ठेवायचे, म्हणजे खायला असे सुंदर लागतात ते. पनीर चिल्लीचे मटेरियलमध्ये तुमचे पीस शक्यतो मीडियम साईजचे राहिल्यानंतर तुम्हाला करताना खूप सुंदर असा स्वाद येतो त्याला. आपण आता सर्व करतो. पावशेर कांदा, कॅप्सिकम दोनशे ग्राम. आता आपलं कटिंग करून झालेलं आहे. मसाला मिक्स कटिंग करून घ्यायचा आहे.
मिरची पण लागली.
कटिंग करून त्याचं आपण एका बाउलमध्ये टाकायचं, जेणेकरून छानसं असं मिश्रण तयार होईल. मला वाटतं दोनशे ग्राम पनीर प्रमाणे एक सॅशे लागतोय. आपण अजून एक सॅशे घेणार आहोत दुसरा. चारशे ग्राम आपलं चारशे ग्राम पनीर आहे, त्यामुळे आपण दोन सॅशेमध्ये मसाला टाकणार आहोत. खूप छानसं असं मिश्रण तयार झालेलं आहे. आपण यामध्ये छानसं असं थिक मिश्रण तयार करून घ्यायचं, जेणेकरून त्या पनीरला त्याची टेस्ट यावी. त्यामध्ये मी थोडा कॉर्नफ्लॉवर देखील घेतलेला आहे, जेणेकरून मर्ज करून सुंदर असं थिकसं मिश्रण तयार करून त्यावर सोडायचं पनीरवर.
भारी आहे, भारी आहे. मिरची पावडर वाईट घ्यायची त्यात कलरला.
आपण ह्याच्यात मिश्रण करण्यासाठी एव्हरेस्टचा तिखालाल मसाला घेतलेला आहे, रेड चिली पावडर थोडीशी एक चम्मच भर घ्यायची आणि त्याचं चांगलं असं मिश्रण तयार करायचं आपण, जेणेकरून थोडासा ला त्यामध्ये असंच त्यामध्ये करायचं.
पाणी तिथं का ठेवलंय? होय हो. ते शंभर रुपये देते तिला आणून
मॅरिनेट करण्यासाठी थोडी ह्या मिश्रणाची गरज असते. थोडा वेळ मॅरिनेट झाल्यानंतर आपण थांबायचं, जेणेकरून आपण यामध्ये डार्क सोया सॉस टाकणार आहोत, जेणेकरून छानशी अशी टेस्ट येईल. टाकायची जास्त देखील टाकलं देखील त्याची चव बिघडली जाते. पण येतो आपण थोडंसं दोन आणि थोडासा वरती टाकलेला आहे,
आता ते
आपण दोन चमचे टाक. छानसं असं स्ट्रक्चर तयार केलेलं आहे आपण. अजून टोमॅटो सॉस देखील थोडासा टाकायचा आहे, जेणेकरून मिश्रण चांगलं होऊन त्याला टेस्ट येईल. सोया सॉस,
व्हायरल होणाऱ्या व्हिडिओ ह्यो.
टोमॅटो सॉस टाकायचा,
भाऊबीजेचे पैसे रक्षाबंधनचे.
छानशी अशी टेस्ट. मॅरिनेट करण्यासाठी हे पनीर बाजूला ठेवूया, जेणेकरून छानसा असा त्याला स्ट्रक्चर आलेला आहे, टेक्स्चर आलेला आहे. थोडासा कांदा बारीक चिरून घेऊ, त्याच्यानंतर थोडासा अद्रक, त्यानंतर लसूण, गाजर, मिरची चिरून मिश्रण तयार करून ठेवलेले आहे आपण.
झालेलं आहे.
त्यानंतर आता आपण हाय फ्लेमवर तळून घेणार आहोत, करून ठेवलेले आहे. त्यानंतर आपण हाय हीटवर एक चमचा तेल टाकून या सर्व भाज्या परतून घ्यायच्यात, जेणेकरून छान असं स्ट्रक्चर लागणार आहे. त्यामध्ये टाकणार आहोत छानसं असं लसूण, त्यानंतर छान असं बारीक चॉप केलेलं अद्रक, नंतर आपण टाकणार आहोत छानशा छान मिरच्या, मीडियम टाईपमध्ये कटिंग करायच्या मिरच्या, जेणेकरून पनीर चिल्ली छान अशी त्यामध्ये सूट होईल. थोडंसं परतून घ्यायचं. छानसा असा वास सुटलेला आहे. मला वाटतं हाय फ्लेमवर आपण त्यामध्ये अजून आपण टाकणार आहोत कांदा,
बारीक चिरलेलं
बारीक केलेलं गाजर, सर्व मिश्रण एकसारखं
चांग चांगलं परतून घ्यायचं आहे
टाकून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचंय आपण.
छानसा असा स्मेल सुटलेला आहे. चॉप केलेली शिमला सर्व करायची, त्यामध्ये टाकून द्यायचे. त्यानंतर मीडियम चिरलेला कांदा
पाकळी पाकळी
पाकळी पाकळी मध्ये असं चिरायचा, छान असा टाकलेला आहे आपण आणि छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. सुंदर अशी पनीर चिल्ली रेसिपी आपण तयार करत आहोत. खायला देखील रुचकर असते, सर्वांच्या आवडीची असते ती. करून छान असं टेक्चर सुटल असं बनवून घ्यायचं आहे, त्यामध्ये सोडून द्यायचं. छान असं सर्व करायचं आहे
आता सगळं गोल करून
गोल मस्तपैकी त्याला छान असा टेस्ट येईल.
Black soya sauce,
घ्या घ्या फुल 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 घ्या.
डार्क सोया सॉस शक्यतो दोन चमचे टाकायचे, जास्त कडवट लागू नये म्हणून. त्यानंतर आपण रेड चिल्ली सॉस थोडा टाकणार आहोत. त्यांना संमिश्रित आपलं तयार करणार आहोत आवरण. त्याच्यानंतर थोडासा टोमॅटो सॉस देखील आपण टाकणार आहोत दोन चमचे. छानसं असं मिश्रण तयार करून घेणार आहोत. आलेलं आहे, खमंग असा सॉस सुटलेला आहे. मला वाटतंय जास्त रेसिपी आपण बनवणार. मला वाटते सुंदर असं टेक्स्चर त्याला सुटलेलं आहे, रेस्टॉरंट टाईप. फक्त आपण थोडंसं हलवून घ्यायचे जेणेकरून सगळी त्याला टेस्ट येईल. छान असं छान असा स्वाद सुटलेला आहे, खमंग असं स्मोक सुटलेला आहे त्याला.
आणि अशा तऱ्हेनं आपले पनीर
अशा प्रकारे आपले पनीर चिल्ली
तयार झाले.
रेस्टॉरंट स्टाईल आपण तयार केलेले आहे.
पाच मिनिट त्याला शिजून.
शिजून द्यायचं आहे त्याला. ती आवडती रेसिपी आहे छोट्या लहान.
काळ्या घेवड्याचा भात माझी भाची सृष्टी करणार आहे. तर बघूया कशी करते ती तयारी. फर्स्ट टाइम स्वयंपाक करते, बघूया तिच्या हातचा भात. चालले तिची तयारी. आता बघा तिने मसाला करण्यासाठी घेतले कोथिंबीर. कोथिंबीर टाकते ती. त्यानंतर टाकणार आहे ती लसूण.
लसूण घेतलाय. त्यानंतर टाकेल ती बघा अद्रक
नाही, मिक्सर मधून घे.
आणि मिरची, थोडीशी मोहरी टाकली तिने. त्यानंतर टाकते ती बा काय टाकते, जिरं टाकते थोडंसं. हे आपण करतोय ते काळ्या घेवड्यासाठी लागणारा मसाला मिक्सरमध्ये.
बटन चालू करा मधलं. हा, मधलं, हा, मधलं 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 खालचं.
हे ते पनीर चिल्लीचं चिरून ठेवा मटेरियल सगळं.
हा,
कांदा बिंदा सगळं चिरून ठेवा.
काय करायचं डायरेक्ट पनीर तळून.
आता तेल टाकते थोडंसं, ते
ही मिरच्या चिरून ठेव, कांदा थोडासा चिरून ठेव.
काळ्या घेवड्याचा भात करते ती टाकते.
आणि अंदाज होता.
थोडंसं तूप टाकलंय.
दहा रुपये.
जो मसाला तयार केलेला तो आता टाकायचा आहे.
मुलाखत नाही. कढीपत्ता टाक.
आलंय का ग?
नाही, संपले आहे वाईट.
आता टाकून घेते ती कांदा.
गाजर थोडं चिर.
हो, चिरते. ओ वहिनी, इकडे या.
कांदा टाकलाय, कांदा चांगला परतून घ्यायचा.
कांदा परतून घे.
आता टाकून टोमॅटो,
ह्याला थोडंसं परतून घ्यायचंय. आमची क्वांटिटी जास्त आहे म्हणून आम्ही थोडंसं टोमॅटो
शिमला मिरची, शिमला मिरची टाकून घ्यायची, ती चांगली परतून घ्यायची थोडीशी.
टाकणार आहोत.
काळा घेवडा टाकते बघा ती, सुंदर असा भात होतो. काळ्या घेवड्याचा भात म्हणजे ना आवडीचा ना, काळा घेवडा आपल्याला या पावसाच्या सीझन मध्येच खायला मिळतो. आणि जर देशी काळा घेवडा असेल ना तर अतिशय उत्तम सुंदर असा भात होतो. थोडीशी आता हळद टाकायची बघा, सगळं मटेरियल टाकल्यानंतर हळद,
हळद रंग येण्यासाठी. मम्मी मीठ
चवीनुसार मीठ टाकायचं त्याच्यात बघा.
काय चिरायचंय म्हणलं द्या इकडे, मी आपल्या आत बसते तिथं.
कांदा हे करायचा.
व्हिडिओ डिस्टर्बन्स नको. बारीक नाही चिनू चिनू तुकडे.
हम्म.
आपण मिरच्या टाकलेल्या आहोत, तरी पण थोडीशी चटणी टाकणार आहोत.
आणि गाजर एक ते पण बारीक चिर.
थोडी गावरान देशी मसाला लाल चटणी
गाजर
लसूण सोलू काय हो?
टाकायची, थोडीशी टाकायची.
लसूण पण बारीक चिरायचं.
आपण हिरव्या मिरच्या टाकल्या त्याच्यामध्ये.
अजून त्या फोनला हात लावू नको. नेटवर्क संपलं ना, नेट संपलं.
चांगलं मिक्स करून घ्यायचं.
मला पुरी द्या
मस्त
आणि हे द्या, ताट ताट द्या, एक ताट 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 ताट.
भाजी आता घाला रे.
हो.
मम्मी मॅगी मसाला टाकूया.
फायनली आता तांदूळ टाकून घ्यायचंय. तांदूळ टाकल्यानंतर पाणी टाकायचं, तीन शिट्ट्या व्हायच्या. तीन शिट्ट्या होईपर्यंत वाट बघायची. भात आपला फायनली तयार.
परतून घेतले तांदूळ थोडेसे, तर त्यात पाणी वतायचं.
फायनली झालेलं आहे आमची काळ्या घेवड्याचे मसाले भात आणि पनीर चिल्ली.
चिल्ली चला
पनीर चिल्ली सर्व करताना सुंदर, खूपच सुंदर अशी पनीर चिल्ली झाली. ढाबा टाईप पनीर चिल्ली. सुंदर असं जेवणाचे नियोजन. ही जी पनीर चिल्ली बनवली ती आमच्या दाजीनी, आणि जो काळ्या घेवड्याचा भात आहे तो बनवलाय बघा सृष्टीनं, माझी भाची. आज दाजींच्या हातचं जेवण खायचा योग आलाय. पाहूया आपण कशी टेस्ट येते, आता बघतो मी.
चांगलं नाही.
थांबा जरा वेळ.
फायनली झालेलं आहे आमचं जेवण. घेतोय खा. साईश कसं झालंय?
एकदम मस्त झालंय.
साईश कसं झालंय पनीर चिल्ली?
सुपर, एकच नंबर.
हे आमचे सुभाष दादा तळेगावरून आलेत बघा.
एक नंबर टेस्ट.
कसं झालंय दादा?
छान छान.
बस. कसे झाले पनीर चिल्ली?
एक नंबर.
टेस्ट केलं नाही, खाऊन बघते.
मला वाटतंय
सुपर, एकच नंबर.
मला काय वाटत
शीतल मॅडम कसे झाले पनीर चिल्ली? दिगूबाय कसं झालंय?
दिगू कसं आले? छान छान असं दिगू नाराज झालाय.
छान छान बोला.
नाही.
फायनली आपला
फाईन.
मेनू तयार झालेला आहे.
पनीर चिल्ली आणि काळ्या घेवड्याचा मसाले भात रेडी झालेला आहे.
घेवड्याचा भात.
बघूया.
पनीर चिल्लीचे कसे झाले? हम्म.
सृष्टी तुफान.
खरंच खूप छान झाले.
मम्मी तिकडे बसली.
आता खाऊ का राहू द्या चमचा.
जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आमच्या सबस्क्राईब करू विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा. Bye bye
Bye bye
सुंदर सुंदर.
bye bye.
bye bye.
सुंदर.
मी आता काय, मी आता सबस्क्राईब करणार.